आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. वेंगुर्ला बंदर इथं रात्री बुडालेली होडी सकाळी मूठ येथील समुद्रात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आढळून आली. ती मच्छीमारांनी वेंगुर्ले बंदरात आणली. बुडालेल्या चार खलाशांपैकी रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर वय सहासष्ट यांचा मृतदेह मोचेमाड येथील समुद्रात मिळाला. पोलिसांनी तो मच्छीमारांच्या सहाय्यानं बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालयात पाठवला. अद्याप बुडालेल्या तिघांचा शोध सुरू आहे. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, मनोज तांडेल, किसान मोर्चाचे बाळू प्रभू, उबाठा युवसेनेचे पंकज शिरसाट यांनी घटनास्थळी भेट दिली. ही घटना घडल्यानंतर तहसीलदार ओंकार उतारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस पांडुरंग खडपकर, पोलीस अमर कांढर आणि टीम रात्रीपासून इथं उपस्थित आहे.
वेंगुर्ला बंदर येथून अ, काल रात्री जी होडी भरकटली आणि त्याच्यात चार अ, खलाशी बेपत्ता झालेले आहेत. त्यातले जे एकूण सात खलाशी होते त्या अ, म, छोट्या होडीमध्ये आणि त्यातल्या सात खलाशांमधून जे तीन खलाशी अ, आपला प्राण वाचून जे किनाऱ्यावर आलेले आहेत किंवा बंदरावर आलेले आहेत, त्यापैकी आपल्यासोबत अ, त्या ज्यांनी तो थरारक अनुभव अनुभवला आणि आपला जीव अ, वाचून ते बंदरावर आले, ते दोन खलाशी आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्याकडून नेमका प्रकार काय घडला तो आपण जाणून घेणार आहोत.
वो बोट पे जा रहे थे. वो कुछ नहीं, खाली आदमी हम लोग अपने बोट पे जा रहे थे.
बोट
बोट पे चढ़ने के लिए कि हवा है तो बोट पे जाके रुकेगा उधर. तो बोट
तो कितने बजे आप निकले इधर बंदर से?
आठ साढ़े आठ बज रहा था.
ऐसे आठ बज रहा होगा, आठ साढ़े आठ.
साढ़े आठ बजे.
हाँ,
हाँ.
आप कितने लोग थे बोट पे?
बोट पे सात आदमी थे.
सात आदमी थे.
हाँ,
तो अ, तभी बारिश चालू था कि क्या चालू था?
बारिश नहीं चालू थी, हवा था.
हवा हवा चालू था.
हवा चालू था.
हाँ.
आप हाँ,
थोड़ा दूर गया ना तो उधर से एकदम का हवा आया.
हाँ,
हाँ.
हवा बारिश दोनों लगने लगा.
हवा बारिश
हाँ.
हाँ, दोनों लगने लगा.
बीच में आप लोग समंदर में गए तभी चालू हुआ.
हाँ.
तभी इधर से उधर तक गए तो चालू हुआ.
और तब क्या हुआ, आगे क्या हुआ बता.
आगे जा रहे थे तो आगे ओड़ी बढ़ी नहीं, ओड़ी वापस आई इधर खड़पा को लगी और पलटी हो गई.
क्या वो आपके पीछे दिख रहा है उस क- खड़क पे?
हाँ, यही खड़पा पे
हाँ, ये खड़ खड़पा पे.
हाँ, पीछे वाले खड़क पे.
पीछे वाले किसी पे.
हाँ.
हाँ,
और ब- आपने उधर से ही जंप किया कि कैसे?
जंप नहीं किया, ओड़ी थोड़ा दूर उधर गया फिर.
वो हवा में पूरा आदमी इधर उधर हो गया.
हाँ,
चल, उतने टाइम तैर रहा था ओड़ी, उधर ही डूबा फिर.
ओड़ी
आप तीनों ने होड़ी से छलांग मारे,
छलांग नहीं मारी, वैसे उधर ही तैर रहा तो ओड़ी पकड़ के बाकी का आदमी हवा में इधर उधर हो गया. कोई इधर को हवा ले गई, कोई इधर चला गया. हम लोग दो तीन आदमी ओड़ी पकड़ के रुका था.
मतलब वो अ, पत्थर पे अ, ये होके होड़ी पलटी हो गया
हाँ.
पलटी हो गया.
और बाद में वो उधर ही समंदर में ही गए.
समुद्र में ही गई.
आप लोग अ, किधर से आए चढ़े ब- बंदर पे?
ये पत्ते दगड़ के पास से.
हम लोग पत्थर को साइड से आए थे.
हाँ, इस पत्थर के उस साइड से.
हाँ.
हाँ.
वेंगुर्ला बंदर येथून अ, काही अ, एक सात खलाशी हे आपली जी अ, समुद्रात अ, मोठ्या होडीमध्ये छोटी होडी घेऊन अ, जात असताना ती छोटी होडी वाऱ्याच्या वेगामुळे आणि समुद्राला आलेल्या अचानक उधाणामुळे भरकटली आणि ती होडी भरकटून एका दगडावर आदळली आणि त्यात ती होडी पलटी झाली आणि या होडीत एकूण सात खलाशी होते. त्यापैकी अ, तीन खलाशांनी आपले अ, प्राण वाचवून ते ब- वेंगुर्ला बंदरवर पोचले. मात्र त्यातील जे चार खलाशी जे होते ते अ, बेपत्ता झालेले आहेत. अ, दरम्यान यातील एक अ, मुख्य जे खलाशी होडीवरचा तांडेल असं म्हटलं जातं, तो मुख्य खलाशी रत्नागिरी येथील अ, त्यांचा मृतदेह जो आहे तो सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान अ, वेंगुर्ला मूठ अ, समुद्रकिनारी अ, मिळालेला आहे आणि त्यानंतर जे बाकीचे तीन खलाशी आहेत ते अद्यापही बेपत्ता आहेत. दुपारपर्यंत ही शोध मोहीम सातत्याने सुरू होती. रात्री रात्रीसुद्धा ही शोध मोहीम करण्यात आली. त्यानंतर सकाळी पुन्हा एकदा शोध मोहीम करण्यात आली. या शोध मोहीमसाठी कोस्टल अ, चे हेलिकॉप्टरसुद्धा वेंगुर्ला बंदर व स संपूर्ण त्या समुद्रकिनाऱ्यावर दाखल झालेले होते. त्याचप्रमाणे स्थानिक मच्छीमार असतील यांच्यासुद्धा अ, ज्या होड्या आहेत त्या समुद्रात दाखल झालेल्या अ, आहेत. अजूनही शोध मोहीम सुरू आहे. आत्ता दुपारचे अ, दोन वाजून गेलेले आहेत तरी अजूनही शोध मोहीम सुरू आहे आणि दरम्यान मात्र एकच एकच मृतदेह या ठिकाणी अ, मिळालेला आहे. अजूनही तिघांचा अ, तिघेही अजून बेपत्ता आहेत. अ, काल रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान ही अ, घटना घडली, ज्यावेळी हे तीन जे खलाशी वाचलेले होते ते पुन्हा बंदरवरती आले. यानंतर अ, हा घडलेला प्रकार अ, सर्व सर्वांच्या लक्षात आला आणि त्यांनी हा घडलेला प्रकार सांगितला. मात्र अतिशय थरारक असा हा अ, प्रकार घडलेला आहे आणि असा मोठा ही दुर्घटना जी आहे ती वेंगुर्ला बंदर या ठिकाणी घडलेली आहे. एकूण सात खलाशांपैकी तीन खलाशींचे सुदैवाने प्राण बचावलेले आहेत. मात्र यातील चार जे चार खलाशी होते ते ते बेपत्ता आहेत. त्याच्यातील एकाचा मृतदेह मिळालेला आहे. आपण माझ्या मागे या ठिकाणी बघू शकता जो खडक दिसतोय त्या खडकावर ती बोट आदळलेली होती आणि तिथून ती बोट पलटी झालेली होती. मात्र वाऱ्याचा वेग हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना ती बोट आहे ती कंट्रोल होऊ शकली नाही. त्या त्यामुळे ती बोट पलटी झाली आणि त्याच्यातून जे खलाशी होते ते सर्वजण पाण्यात गेले. आपला जीव वाचवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केलेले होते. मात्र पाण्यापुढे, समुद्राच्या पाण्यापुढे कोणाचाही काही जे ताकद आहे ती लागलेली नाही. एक जो खलाशी होता त्यातील त्याने सुमारे एक ते दीड तास पाण्यात पोहून तो या बंदरवर पोचला अशी याकडून इथल्या स्थानिक मच्छीमारांकडून माहिती मिळाली. म्हणजे आपण विचार करू शकतो केवढ्या मोठा वेगाने वारा होता आणि कशा प्रकारे ही दुर्घटना झालेली होती. आणि यात एक म महत्त्वाची या ठिकाणी बातमी समजते की जर पंधरा मिनटं अगोदर हे खलाशी समुद्रात गेले असते, आपल्या बोटपर्यंत गेले असते तर कदाचित त्यांचे प्राण वाचवले असते. म्हणजे यांचा काळ हा आलेला होता. तो असा की या ठिकाणची एक मासे मच्छी म्हणजे जे सुटी करतात म्हणतात आमच्या, ती एक महिला होती या ठिकाणी बंदरवरती आणि म्हणजे मासे साफ करणारी जी महिला या ठिकाणी बसते ती या ठिकाणी होती आणि ती आपले जे साफ केलेले जे मासे आहेत ते घेऊन त्या बंदरच्या ठिकाणी गेलेली होती आणि तिचा तोल जाऊन ती त्या पाण्यात पडली. आणि हे जे आता जे खलाशी बुडालेले आहेत ते खलाशी त्यावेळी बंदरवरती होते आणि ते त्याला वाच वाचवण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले. त्या महिलेला त्यांनी वाचवलंसुद्धा आणि या संपूर्ण या संपूर्ण वाचवण्याच्या प्रकारामध्ये जे पंधरा ते वीस मिनटं त्यांची त्या ठिकाणी गेली आणि त्याच्यानंतर त्यांनी ती बोट जी आपली आहे ती त्या होडीपर्यंत नेण्यासाठी समुद्रात घातली आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे त्यांचा काळ आला होता असंही म्हणावं लागेल. अतिशय दुर्ग दुर्दैवी घटना ही वेंगुर्ला या बंदर या ठिकाणी घडलेली आहे.